Hello guys, welcome back to my channel. So आज आहे सॅटर्डे आणि आज आहे संध्याकाळी हळद. अ, तर आम्ही आता रेडी झालो आहे आणि आता आम्ही जेवणासाठी जाणार आहे. सो आम्ही कोइन्सिडन्सली कोइन्सिडन्सली मॅचिंग आहे.
आउटफिट चेक करा, आउटफिट.
तर आता आम्ही निघालो आहे जेवणासाठी लग्नाच्या घरी. सो आपण तिथे जाऊन भेटूया. तर इथे आहे बांगड्या भरण्याचा प्रोग्राम.
तुम्ही घ्या ना.
एक डझन आहे भारी, एक डझन भारीवाल्या
भरोसा काय ठेवणार आहे?
माझा पोरगा व्हिडिओ करतोय व्यवस्थित सांगून बोल ना ग, व्हिडिओ कडे तर बघशील.
केव्हा येतील काय नाही, पोस्टपोन झालं काय झालं मग तेच तर.
व्हिडिओ तर आम्हाला युट्यूबला टाकायला लागतो.
पाय ना
हम्म.
बहिणी सांगू काय ना, माझा पोरगा जे ना ग मग
काही उपयोग नाही आणि जास्त पण हाय कसं एवढं काही करायचं नाही.
नाही होते.
मग मग एवढा खर्च करून मग ते पहिला येऊ येऊ द्यायचे, नंतर पुढे हे करायचं. थोडंफार ठीक आहे, त्याच्यावर समजा त्या चार पाच पट जास्त आपण व्यवहार, पण एवढा दस पट जास्त व्यवहार करून उपयोग नाही.
काही नाही सगळे पोरांच्या दिवशी मी सगळे सुट, पोरांच्या दिवशी मी एकटी होती, पावभाजीला मी एकटीच
हो.
जेवणाला
हो ना, जेवण नाही केलं रात्री?
नंतर नंतर मी घेईन म्हटलं, लग्न झाल्यानंतर मग दवाखाना लागेल अजून, त्यावेळी खाऊन घ्यायचं.
हम्म. नाही, आता आलो आम्ही इकडे, आता बांगड्या भरून जेवायला बसू. हो.
एक डझन भरते, एक डझन जो आवडीन तो तुम्हाला कलर.
किती घ्यायचे आहे? कोणत्याही? मला काहीच माहित नाही कोणत्या भारी आणि कोणत्या हलक्या.
तुम्हाला ज्या आवडत असतील त्या घ्या आणि तिकडे सांगा बुवा या घेतल्या असं, मग ती लिहिन तिच्याकडे ती क्वालिटी भारी एक हलकी बुवा असं.
हा, अच्छा.
नाव काय ताई?
भाग्यश्री.
भाग्यश्री.
हॅलो.
ताई भाग्यश्री.
या काढून द्या आणि त्या भरून द्या.
त्यांनी म्हणून ग्रे घेतला, म्हणून त्यांनी वेगळा कलर घेतला म्हणलं ग्रे.
म्हणजे काय झालं?
त्या म्हणत होत्या काली साडी म्हटलं या कलरच्या भरपूर साड्या म्हटलं माझ्याकडे चार पाच साड्या तुम्हाला नाही घालायची होती म्हटलं.
हा. अरे ग्रे बांगड्यांचं काय आलं?
नाही.
म्हणून तुम्ही वेगळ्या घेतल्या असं म्हणते मी.
मी काय म्हणते, बांगड्या घेतल्या गेल्या ना, जेवायला बसा ना, ताईंचा बाईचं पान करा, पान तर करून घ्यावा.
ग्रे साड्या हिरव्या हिरव्या करा, भरपूर झाल्या.
प्लेन काय भाग्यश्री व्हिडिओ करते का?
आणि
नाही झालं.
पान वाढून ठेवते ना तुमचं बी.
मोठं मोठं लागतं.
का ग भारती आली होती का ग?
काही माहित नाही बाई. सरक ग दीदी.
का ग? जेवणाला बसून जा बरं.
हो ना, हो ना, बसतोय ना आता.
सगळ्यांना फोन करून द्या.
हो हो.
जरा
तुम्ही काय करा.
तू जेवली?
या या कोणत्या करणार तू? या काढून घ्यायची.
सेम होत आहे ना, बरोबर आहे ना? या सेम आहेत.
कशाला मॅचिंग होत आहे या बांगड्या ना का? पण मग.
जळगावला कोणताही प्रोग्राम असो, वरणबट्टीचा मेन्यू हा फिक्स असतो. आणि या मेन्यूची वाट मी खूप बघत होती, म्हणजे मला कधी वरणबट्टी खायला भेटेल इकडची अशी वाट बघत होती. तर लग्नाच्या सॉरी हळदीच्या पहिल्या दिवशी सकाळी त्यांनी नाही हळदीच्या दिवशी सकाळी त्यांनी हा मेन्यू ठेवला होता आणि मला बेकार आनंद झाला. आणि खूप भारी होती, खूप भारी. वरून एकदम मस्त कुरकुरीत आणि मध्ये सॉफ्ट आणि त्याच्यावर छान वरण तूप, एकदम प्रॉपर जेवण होतं आणि खूप भारी स्वयंपाक होता, खूपच छान. तर आम्ही मस्त पोट भरून वरणबट्टी खाल्ली. तर संध्याकाळी हळद आहे, तर मग आम्ही जेवण करून परत घरी जाऊ आणि परत तयारी करून मग संध्याकाळी येऊ. वरण भात तर मी थोडा अवॉइड केला, कारण वरणबट्टी असताना भाताकडे मी बघतच नाही. सो चला मग आता आपण घरी जाऊ आणि परत येऊ. तर आम्ही दोघी रेडी झालो. या आहेत मोठ्या मामी, लहान मामी दुसरीकडे गेल्या आहेत, कारण आमच्या म्हणजे एकाच ठिकाणी गेलो तर टाईम वेस्ट नको व्हायला म्हणून. आणि ही आहे मी. तर असं ही म्हणजे ही येल्लो साडी माझ्या लग्नाच्या सत्यनारायणला घातली होती मी, त्याच्यानंतर आता फर्स्ट टाईम घातली.
Hello guys, welcome back to my channel. So आता आहे आता आम्ही हळदीसाठी रेडी झालो. ही माझी साडी.
मेकअप बघा, मेकअप बघा.
तर हे आहे लहान मामांचं घर. लहान मामा मोठे मामा दोघं जवळजवळच राहतात. खूप सुंदर बनवून घेतलं आहे त्यांनी. आता पूजेच्या वेळेस तुम्ही पाहिलंच असेल. तर आम्ही दोन चार फोटो काढून लगेच निघालो हळदीसाठी, कारण हळदीला जायचं होतं.
सगळ्यात भारी रस्ता मला तो आवडला, तिथे फोर व्हीलरला मी पाहिलं होतं.
सो आता हळदीला गेल्यावर भेटूया.
मामा व्हिडिओ व्हिडिओ करायचा आहे का?
झाली.
चालू आहे. ओके. चला सोनू दादा या तुम्ही ग्रुपमध्ये या तुम्ही.
ओके, चालू रे. स्टॉप कर ना, स्टॉप थोडा, स्टॉप कर थोडासा. थांब थांब थांब. चला, समोर बघा.
समोर पाहायचंय.
व्यवस्थित कर रे, व्हिडिओ कटिंग झालं पाहिजे हा.
समोर समोर. ओके.
इकडचे तिकडे येतील तुमच्याकडे ते काही घाबरा.
समोर.
हे होतं ना वरती, हा वरती टायमिंग चालू असेल तर व्हिडिओ टायमर लावला असेल त्याला.
समोर समोर.
ए, ते सोनल बोल ना.
एक मिनिट वेट. समोर.
ओके, चला. ओके.
इकडे बाकी आहे ना, मामीला लावायचं बाकी आहे.
समोर इकडे.
इकडे बघ, इकडे बघ.
ओके, चला.
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. बाय.